मलकापूर येथील आनंदराव चव्हाण विद्यालयात निसर्ग शाळा बिन भिंतींचा अनोखा उपक्रम. हवामान बदल, जागतिक तापमान वाढ, निसर्ग कन्या समृद्धी केरकर यांचे मार्गदर्शन. कराड तालुक्यातील मलकापूर येथील उपक्रमशील शाळा आनंदराव थोरात मा विद्यालयात कृष्णा नदी बचाव चळवळ व द युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं गोव्याच्या कवी लेखिका समृद्धी केरकर यांचं विद्यार्थ्यांसाठी परिसंवाद आयोजन करण्यात आले. समृद्धी केरकर या गोव्याच्या लेखिका, निसर्ग अभ्यासक आहेत. विशेष म्हणजे कोणत्याही शाळेत न जाता जीवनसृष्टी हेच आपली निसर्ग शाळा, हाच आपला क्लासरूम समृद्धी सांगते. निसर्ग हाच आपला गुरु आहे. आपल्या सभोवताली असलेली वृक्षवल्ली, पक्षी, फुलपाखरे, निसर्गातील प्रत्येक घटक आपल्याला जगण्याचा अर्थ समजावतो. जीवनात देणाऱ्या पृथ्वीचं आपण नोकरी देणारी पृथ्वी बनवली आहे. पण विसरत चाललोय की निसर्गात मनुष्य एकटा नाही, आपल्याबरोबर सर्व घटक आहेत. जीवनचक्र आहे, निसर्गचक्र आहे आणि त्याला थांबण्याचा घाट जणू आपण घातलाय. कोविड नाईन्टीन महामारीची निसर्गाची अन्य साखळी तुटल्यामुळे आपण हे विसरून चालणार नाही. हेच माझ्या निसर्ग शाळेतून मी आपल्याला सांगते आहे. यावेळी पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकर, गोवा यांनी विद्यार्थ्यांना जागतिक तापमान वाढ, हवामान बदल, जीवन साखळी याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापक ए एस कुंभार, उपमुख्याध्यापक ए बी थोरात, भारत बुरुंगले, कुलदीप मोहिते, सुरेखा वरंडेकर, चंद्रकांत अवखळे, शुभा चारी, सूरज माळिक, राजेंद्र केरकर, समृद्धी केरकर, कुलदीप मोहिते, राहुल पवार, मोठ्या संख्येनं विद्यार्थी, कर्मचारी, शिक्षक उपस्थित होते.
फौज, विवेकानंद पर्यावरण जागृती फौज ही एक संस्था आहे. तसेच अनेक संस्था आहेत ज्या पर्यावरणाबद्दल जागृती करण्यासाठी, आपण जसे पर्यावरणाचा आज ऱ्हास करत आहोत, नदी प्रदूषण करत आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टींचा काय वाईट परिणाम होईल, तर या सगळ्या गोष्टी.
पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, आपल्या हक्काचं न्यूज चॅनल. राहुल कराड प्रतिनिधी. एकच नजर, चौफेर खबर.